संघटक होत्या एका पक्षानुसयाताई तांबोळी, लीना जैन या सर्व महिलांनी आमच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्या सुरेखाताई खेड पक्षामध्ये जाहीर प्रवेश केलेला आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये टाळ्यांच्या गजरामध्ये स्वागत करतो. नेरळ शहरामधून.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा.
आप फहद भापकर, तौफिक जलगावकर, फहद भापकर, तौफिक जलगावकर, दस्तगीर करजीकर, मोहसिन करजीकर, समीर मेटकर, अफरान करजीकर या सर्वांनी व्यासपीठाकडे येऊन आपला पक्षप्रवेश स्वीकारायचा आहे. सर्वांनी धन्यवाद. यानंतर पुढील पक्षप्रवेश गजानन गोवळे वाघ, गजानन बाळू शीद, विलास तातू चौधरी, समीर अरुण भुजाडा, करण मंगळ केवारी, मनोहर गणपत भगत स्वागत करतो. त्याचप्रमाणे मोगरज येथील चौधरवाडी येथील काही महिलांनी देखील या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्यांचं देखील मी या ठिकाणी स्वागत करतो आणि त्यांना विनंती करतो की आपण व्यासपीठाकडे येऊन आपलं पक्षप्रवेश स्वीकारायचा आहे. कृपा करून त्यांनी व्यासपीठाकडे यायचं आहे. कांती काळूराम बांगारी, लीला अंबोशीद, शेवंती मंगळ केवारी, आशा तांबडू दोरे, सीतारामा चौधरी, दत्ता लतू दत्ता चिमी संजय केवारी, बेबी जयराम चौधरी, बाकी जयदू केवारी, उर्मिला जयराम चौधरी, रवीना मनोहर रमेश चौधरी हे आपल्या सर्वांच्या मदतीसाठी धावून आले आणि त्यांनी जे आपल्याबद्दल जे काही विकासाचे कामांच्या पाडा वाचून जे काही काम पूर्ण केलेले आहेत, आम्ही स्वागत करतो, आपला आभार व्यक्त करतो आणि
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा
असो. सुधा भाऊ आगे बढ़ो. सुधा येथील ग्रामस्थांनी आज आदरणीय अंतरट यांची राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेस
नमस्कार.
उमरोली वार्ड सोशल मीडिया अध्यक्षपदी नियुक्ती करण्यात येत आहे. नियुक्ती करण्यात येत आहे. सचिन पांडुरंग भगत.
भगत.
दीपक दत्तात्रय म्हसे करण्यात येत आहे. स्टेशन ठाकूरवाडी कार्याध्यक्षपदी नियुक्ती करण्यात येत आहे. फणसवाडी शाखा उपाध्यक्षपदी नियुक्ती करण्यात येत आहे. श्री योगेश. यानंतर श्री प्रकाश नागेश कोकरे यांची मुक्काम वैजनाथ, तालुका कर्जत यांची सुधाकर हरेश मंगेश नियुक्ती करण्यात येत आहे. समीर विष्णू भोईर हबळे कोचीर शाखा अध्यक्षपदी नियुक्ती करण्यात येत आहे. यापुढील नियुक्ती कैलास श्री मितेश मंगेश कदम, मुक्काम गुंडगे, पोस्ट कर्जत यांची सुधाकर भाऊ युवा मंच कर्जत दहिवली विभाग अध्यक्षपदी नियुक्ती करण्यात येत आहे. युवा मंच कोतवाल नगर शाखा संघटकपदी नियुक्ती करण्यात येत, अध्यक्षपदी नियुक्ती करण्यात येत आहे. श्री सुधाकर भाऊ युवा मंचाच्या मुंडेवाडी शाखा अध्यक्षपदी नियुक्ती करण्यात येत आहे. मंच स्टेशन ठाकूरवाडी संघटकपदी नियुक्ती करण्यात, सुधाकर भाऊ युवा मंच पिंपळोली ग्रामपंचायत अध्यक्षपदी नियुक्ती, मुक्काम मोरेवाडी यांची सुधाकर भाऊ श्री विलास धर्मा केवारी मुक्काम सुधाकर भाऊ युवा मंच मोरेवाडी शाखा उपाध्यक्ष पादीर योगेश बाळू केवारी मुक्काम श्री दीपक मारुती उघडा करण्यात येत आहे. श्री दीपक मारुती उघडा, प्रकाश मधु उघडा शाखा संघटकपदी नियुक्ती करण्यात येत आहे. श्री भाऊ युवा मंच वर्णे ठाकूरवाडी, मुक्काम वर्णे ठाकूरवाडी यांची सुधाकर भाऊ युवा मध्ये मुक्काम वर्णे ठाकूरवाडी मध्ये नियुक्ती करण्यात येत आहे. श्री तेजस युवा मंच वर्णे भाऊ युवा मंच वाडी शाखा संघटकपदी नियुक्ती करण्यात येत आहे. श्री समीर जगन्नाथ पंचायत सचिवपदी नियुक्ती करण्यात येत आहे. वाकस ग्रामपंचायत अध्यक्षपदी नियुक्ती करण्यात येत आहे. मंच मुद्रे वॉर्ड क्रमांक 5 मंत्रट यांची सुधाकर भाऊ युवा मंच अंजप मुद्रे वॉर्ड संघटकपदी नियुक्ती करण्यात येत आहे. त्याबद्दल त्यांचं मी निलेश सुरेश सिंगवा करण्यात येत आहे. श्री मनोज पांडुपद वाघमारे, मुक्काम दिगर यांची सुधाकर भाऊ युवा मंच मारुती पवार, मुक्काम दिगर यांची सुधाकर आहे. अजून कोणाचं बाकी आहे? कोण आले आणि मधील अनेक कार्यकर्त्यांनी सुधाकर भाऊंच्या कार्यप्रणालीवरती आणि नेतृत्व.